वाहनांच्या फिटनेस सर्टिफिकेटच्या नूतनीकरणाला विलंब झाला तर जादा पैसे भरावे लागतात. मात्र अशा प्रकारच्या विलंब शुल्कामध्ये परिवहन आयुक्त कार्यालयानं मोठी वाढ केली आहे. हा अन्यायकारक दंड असल्यानं रिक्षा आणि टॅक्सी वाहतूक व्यावसायिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दरवाढीचा आदेश मागं घेऊन प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून अन्यायकारक दंड वसुली होऊ नये या मागणीसाठी आज Kolhapur रिक्षा आणि टॅक्सी वाहतूक संघटनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांना निवेदन देण्यात आलं.
राज्यभरातील रिक्षा आणि टॅक्सी व्यावसायिक शासनाच्या नव्या परिपत्रकामुळे अडचणीत आले. राज्याच्या परिवहन आयुक्त कार्यालयाकडून सतरा मे दोन हजार चोवीसला एक परिपत्रक जारी करण्यात आलं. त्यानुसार वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास त्या व्यावसायिकाकडून प्रतिदिन पन्नास रुपये दंड वसूल केला जाणार आहे. हा दंड अन्यायकारक आहे. मुळातच Kolhapur महापालिकेनं बसमध्ये तसंच राज्य शासनानं एस टीमध्ये महिलांना पन्नास टक्के, अपंगांना पंचवीस टक्के आणि ज्येष्ठांना शंभर टक्के सूट दिली आहे. त्यामुळे रिक्षा आणि टॅक्सी व्यावसायिकांच्या उत्पन्नावर परिणाम झालाय. तुटपुंच्या उत्पन्नातून कुटुंब चालवणं जिकरीचं बनलंय. अशातच वाहनांच्या फिटनेस सर्टिफिकेटसाठी विलंब शुल्कात दरवाढ केल्यानं रिक्षा आणि टॅक्सी व्यावसायिक अडचणीत आलेत. त्यामुळे राज्य शासनानं हा आदेश ताबडतोब मागे घ्यावा, अन्यथा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा चंद्रकांत भोसले, राजू जाधव, अविनाश दिंडे, शंकर पंडित यांनी दिला. मागण्यांचं निवेदन प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांना देण्यात आलं. यावेळी ईश्वर चन्नी, सुभाष शेट्टे, मोहन बागडी, जाफर मुजावर, राकेश गायकवाड, प्रकाश कोवळकर, रेखा दुधाणे, नरेंद्र पाटील, अशोक जाधव उपस्थित होते.